शिंदे-फडणवीसांनी भुजबळांना पैसे देण्यास भाग पाडले, फर्नांडिसांना का द्यावे लागले साडेआठ कोटी? राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी फर्नांडिस कुटुंबियाचं घर लाटल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला होता. या प्रकरणात फर्नांडिस कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी अंजली दमानिया तब्बल वीस वर्ष लढा दिला होता. अखेर या प्रकरणात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भुजबळांना समज देऊन पैसे देण्यास भाग पाडल्यामुळं या लढ्याला यश आल्याचा खळबळजनक खुलासा अंजली दमानिया यांनी केलाय. त्यामुळे आता शिंदे फडणवीसांमुळे फर्नांडिस कुटुंबियांना साडेआठ कोटींची रक्कम मिळाली. दरम्यान हे नेमकं प्रकरण काय हे जाणून घेऊयात. सांताक्रूजमध्ये फर्नांडिस कुटुंबियांचा एक बंगला होता. तो एकोणीसशे चौऱ्याण्णवला रहेजाला पुनर्बांधणी करायला दिला होता. त्या बंगल्याच्या बदल्यात फर्नांडिस कुटुंबियाला पाच फ्लॅट मिळणार होते. मात्र फर्नांडिस कुटुंबियांच्या जागेवर छगन भुजबळांनी निवासस्थान बांधलं होतं. या जागेच्या मोबदल्यात भुजबळांनी फर्नांडिस कुटुंबियांना एक रुपयाचा मोबदला दिला नसल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केला होता. या प्रकरणी नोव्हेंबर महिन्यात अंजली दमानिया यांनी भुजबळांच्या बंगल्याबाहेर पत्रकार परिषद घेण्याचाही इशारा दिला होता. मात्र पोलिसांनी त्यांना अटकाव केला होता. अखेर इतर ठिकाणाहून पत्रकार परिषद घेऊन दमानिया यांनी भुजबळांवर गंभीर आरोप केले होते.